खानापूरच्या उपनगराध्यक्षपदी मेघना हिंगमिरे यांची बिनविरोध निवड. खानापूर नगरपंचायतमध्ये सत्ताधारी गटनेते म्हणून काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या बरोबर खेळीमेळीत व गावातील विकास कामासाठी अग्रेसर असणाऱ्या व सर्वांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी झटणाऱ्या असं व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तिमत्वाला न्याय देण्यासाठी आमदार सुहास भैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा परिषद माजी सदस्य खानापूर घाटमाथा नेते सुहास नाना शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपनगराध्यक्ष पदासाठी मेघना हिंगमिरे यांचा अर्ज भरण्यात आला होता. त्यांचा एकमेव अर्ज असल्यानं त्यांची बिनविरोध उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. विरोधी पक्षाकडून या पदासाठी एकही अर्ज भरण्यात आला नव्हता. सत्ताधारी गटाकडून मेघना हिंगमिरे यांचा एकच अर्ज होता. यापूर्वीच्या उपनगराध्यक्ष सुवर्णा कांबळे यांनी राजीनामा दिल्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, मुख्य कार्यकारी अधिकारी अधिकारी वैभव हजारे यांनी काम पाहिले. नूतन उपनगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मेघना हिंगमिरे यांचा सत्कार जिल्हा परिषद सदस्य व खानापूर घाटमाथ्याचे नेते सुहास नाना शिंदे, नगराध्यक्षा जयश्रीताई स्वप्नील मंडले, माजी नगराध्यक्ष सुमनताई पाटील, डॉक्टर उदयसिंग हजारे, माजी उपनगराध्यक्ष सुवर्णा कांबळे, सभापती, सर्व नगरसेवक सर्वांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपनगराध्यक्ष हिंगमिरे मॅडम यांनी सर्वांना सोबत व विश्वासात घेऊन प्रामाणिकपणे काम करणार असल्याचं सांगितले. यावेळी सर्व नगरसेवक, नगरसेविका, ज्येष्ठ नेते लालाबापू पाटील, भालचंद्र बापू टिंगरे, जगदीश जे पी टिंगरे, दिलावरभाई तांबोळी, युवा नेते हर्षवर्धन माने, सोसायटी चेअरमन बलराज माने, रवी किरण हिंगमिरे, राजू माळी, सुभाष डोंगरे, रामराजे माने, बबन माने, शिवसेना नेते दादा भगत, पैलवान शहाजी भगत, गिरीश कोरे, स्वप्नील मंडले, सुनील बापू मंडले, मनोहर देवकर, सेवानिवृत्त तलाठी गोविंदांना भगत, वैभव टिंगरे, मोईन मुजावर, पत्रकार संजय डोंगरे दैनिक केसरी, सदाशिव डोंगरे दैनिक पुण्यनगरी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Dattatray Dongre, Khanapur. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.